कोपरगाव विधानसभा मतदारसंघातील आमदार अर्थात पहिला महिला आमदार सौभाग्यवती स्नेहलताताई बिपिनदादा कोल्हे मॅडम यांनी आज आपल्या भारतीय जनता पक्षाच्या वतीने विधानसभा सदस्याकरिता कलश मंगल कार्यालय ते तहसील कार्यालय असा ऐतिहासिक प्रवास करून आपला अर्ज निवडणूक अधिकारी यांच्याकडे सुपूर्द केला. यामध्ये सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्याचे संस्थापक अध्यक्ष सहकार महर्षी माजी मंत्री सन्मान्य शंकररावजी कोल्हे साहेब, त्याचबरोबर चेअरमन बिपिनदादा कोल्हे साहेब, संजीवनी ग्रामीण शिक्षण संस्थेचे कार्याध्यक्ष आदरणीय नितीनदादा कोल्हे साहेब या अशा विविध प्रकारच्या मान्यवरांची मांदियाळी आजच्या या रॅलीमध्ये समाविष्ट होती. त्याचबरोबर संजीवनी ग्रामीण शिक्षण संस्थेचे कार्यकारी विश्वस्त आदरणीय अमितदादा कोल्हे साहेब, त्याचबरोबर युवा नेते सुमितदादा कोल्हे साहेब, औद्योगिक वसाहतचे चेअरमन श्री विवेक भैया कोल्हे साहेब अशा विविध प्रकारच्या मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये आणि विविध प्रकारच्या असणाऱ्या कार्यकर्त्यांच्या महिला भगिनी या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आज सन्मान्य स्नेहलताताई बिपिनदादा कोल्हे मॅडम यांनी आपला अर्ज आज निवडणूक अधिकारी यांच्याकडे सुपूर्द केला. यामध्ये भाजपा, शिवसेना, RPI, Rasap, Shivsangram, महायुतीचे सर्व नेते, पदाधिकारी, महिला भगिनी, नागरिक मोठ्या संख्येने त्या ठिकाणी उपस्थित होते.
प्रश्न आहे, शहर सुशोभित करण्यासाठी अजून काय काय आपल्याला करायचं आहे, खूप काही करायचं आहे. गावागावाचा आपण अभ्यास केला, स्मशानभूमी असेल, बैठक शेड असेल, सभा मंडप असेल, हे सगळं त्याचबरोबर स्मशानभूमीचं काम करायचं असेल तर आपण मुस्लिम बांधवांनाही न्याय दिला. गावोगावला मुस्लिम कब्रस्तान सुद्धा आपण केलेलं आहे. आणि म्हणून सगळ्या जाती धर्मांना सोबत घेऊन जाण्याचं आदरणीय कोल्हे साहेबांचा संस्कार आहे आणि त्यांचे विचार आहे आणि त्याच विचारावर आधारित मी काम करत आहे. माझ्या माता भगिनींचा माझ्यावर विश्वास आहे, कारण त्यांच्यासाठीच्या कामापासून मी सुरुवात केली होती आणि म्हणून आजपर्यंत हा प्रवास आहे. त्या तर माझ्या पाठीशी भक्कमपणे उभे आहेत, परंतु आपण सगळे बांधव इथं उपस्थित आहात. पुन्हा एकदा सगळ्यांना सांगते, राहिलेले प्रश्न या सरकारमधून आपल्याला सोडवायचे आहेत. मग सिंचनयुक्त कोपरगाव मतदारसंघ आणि टँकर मुक्त कोपरगाव मतदारसंघ आपल्याला करायचा आहे, म्हणून तुमच्या सगळ्यांची साथ महत्वाची आहे. पुन्हा पुन्हा विनंती करते, 21 तारखेला मतदान आहे. कमळ या चिन्हावर बटन दाबून आपण पुन्हा एकदा आपली सेवा करण्याची संधी मला द्यावी अशी मी कळकळीची विनंती करते. जय हिंद, जय.